नमस्कार बालमित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ग चे 50 शब्द. चला तर मग सुरू करूया. गणपती, गड, गवार, गच्ची, गडी, गती, गप्पा, गर्व, गस्त, गहू. गाळ, गाल, गारवा, गाडी, गाणे, गाय, गाढव, गाजर, गिळणे, गिधाड. गीत, गिरकी, गुडघा, गुपित, गुरु, गुळणी, गृहस्थ, गूळ, गूढ, गोरज. गोडवा, गोठणे, गोलार्ध, गोफन, गोसावी, गौरव, गवळण, गोप्य, ग्रह, ग्राह्य. ग्रंथ, गाथा, ग्राम, ग्वाही, गारुडी, गायक, गोकर्ण, ग्रहण, ग्रामीण, गुपचूप. गिरवणे, गुणधर्म, गुलकंद, गुरुवार, गोलंदाज, ग्रंथालय, गर्भ, गल्ला, गंजणे.